चंद्र चकोरा नावडे सेखी होणार तीची घडे, अर्धा ते चित्ताची खडे, परीस म्हणोनी ठेविसी आता सोहा डांगोरा, शरण रिगो तयाश्वर. अरे अरे विठोजी दातारा, नवजे नगरा आणि कंचत. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आज आपण ज्ञानेश्वरी अध्याय सहावा आत्मसंयम योग ओवी क्रमांक चारशे बावन्न या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाश जैसा. या ओवीचं आपण आज चिंतन करणार आहोत. अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम एतद्वि दुर्लभतरम लोके जन्म यदिदृशम. या बेचाळीस क्रमांकाच्या श्लोकावर माऊली भाष्य करत आहेत. आपण काल या श्लोकाचं चिंतन पाहिलं की एखाद्या योग्याच्या घरी जन्म घेतो, अत्यंत बुद्धिमान योग्याचं जे घर आहे अशा घरामध्ये अध्यात्माचा वारसा चालत आलेला आहे, अशा कुळामध्ये योगभ्रष्ट मनुष्य जन्म घेत असतो किंवा त्याला अशा घरामध्ये मी जन्माला घालतो भगवंत सांगतात. परंतु अशा योग्यांची घरही दुर्लभ झाली आणि त्या ठिकाणी जन्म घेण्याचं भाग्य लाभणारे योगभ्रष्टही दुर्मिळ झाले. याची खंत भगवंत श्लोकाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, एतद्वि दुर्लभतरम लोके जन्म यदिदृशम. कारण मनुष्याणाम सहस्रेषु, काल बघितलं आपण चिंतन केलं की हजार माणसामागं एक योगी असत होता आणि आज कोटीमध्ये सुद्धा योगी सापडणं मुश्किल आहे महाराज. परंतु अशा दुर्लभ कुळामध्ये योगभ्रष्ट पुरुषाला मी जन्माला घालतो भगवंत सांगतात. परंतु त्याची साधना आधीच्या जन्मामध्ये दीर्घकाळपर्यंत प्रगत झालेली असली पाहिजे. अगदी मोक्षाच्या तो जवळ आलेला असला की त्याला गर्भसंस्कारापासूनच योगाभ्यासाचं भाग्य मी प्राप्त करून देत असतो, भगवंत म्हणतात. म्हणूनच अशा कुळामध्ये जन्मलेल्या बालकाला त्याच्या बालपणापासूनच आध्यात्मिक प्रोत्साहन मिळतं. जसं भक्त प्रल्हादाला नारद मुनींच्या आश्रमामध्ये मिळालं. कयाधू मातेला इंद्र घेऊन चाललेला, त्या ठिकाणी नारदाने अडवलं. कश्यपू हिरण्यकश्यपू तुला मारून टाकल, तिथं सोडण्याच्या ऐवजी कयाधूला याच ठिकाणी या माझ्या आश्रमामध्ये सोड, नारदांनी सांगितलं. आणि भक्त प्रल्हादांना जन्माच्या आधीच, गर्भावस्थेत असतानाच सकाळचे मंत्र, ऋषी स्नान आणि संपूर्ण अध्यात्ममय अशा वातावरणात जन्म झाला महाराज. अशा पवित्र पावन कुळामध्ये प्रशिक्षण आणि परंपरेमुळे अत्यंत बुद्धिमान आणि भक्तिभावित मूल जन्माला येत असतं, कारण पूर्वजन्मीचा तो योगीच असतो महाराज. जसं आपण पाहिलं की श्रीमंताच्या घरात जन्माला आलेला सुद्धा श्रीमंत असावं घर आणि कुलीन असावं, सुचिरभूत असावं, पावन पवित्र असावं, अशा घरामध्ये जन्माला आलेला मनुष्यसुद्धा योगीच असतो पूर्वजन्मीचा. आणि योग्याच्या घरामध्ये परंपरा ज्या घराला लाभलेली अध्यात्माची, अशा घरामध्ये जन्माला आलेला तर तो तर खूपच भाग्यवान असतो महाराज. निसटतं अपयश त्याच्या नशिबी आलेलं असतं आणि ते पूर्ण करून देण्याकरता भगवंत म्हणतात त्याला अध्यात्माच्या मार्गात प्रगत होण्याकरता, योगाच्या मार्गात प्रगत होण्याकरता मी पुन्हा एक संधी प्राप्त करून देत असतो. ज्याच्या पिढ्यानपिढ्या योगी जन्माला येतात अशा घरामध्येच तो जन्माला येतो. भगवंताचं अर्जुनाप्रती हे आश्वासक वचन आहे महाराज. त्याची अधोगती मी कधीच होऊ देत नाही. भगवंत म्हणतात की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृतकस्य दुर्गतीं तात गच्छति. मग त्याला श्रीमंताच्या किंवा योग्याच्या घरी मी जन्माला घालतो. आणि यावर भाष्य करताना माऊली आत्मसंयम योग अध्याय सहावा श्लोक बेचाळीस यावर भाष्य करताना चारशे बावन्न क्रमांकाच्या ओवीमध्ये म्हणतात, मोटकी देहकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाशु जैसा. अर्थात अशा योग्याच्या घरी जन्म घेतल्यावर लहान वयातच त्याच्या ठिकाणी आत्मज्ञानाची पहाट होते महाराज. आत्मज्ञान क्षणोक्षणी त्याला अनुभवता येतं, अनुभवायला जातं. ज्याप्रमाणे सूर्य उगवायच्या आधीच, त्याच्या उगवण्याच्या आधीच चहूकडे अरुणोदय झाल्याची साक्ष मिळते, प्रभा फाकते, उजेड येतो आणि आता सूर्य येत आहे, सूर्य उगवत आहे अशी जणू हाक ही पहाटेची झुंझुरके झुंझुरका प्रकाश आपल्याला देत असतो, तो साक्ष असतो. अशा कुळामध्ये जन्म झाला रे झाला की त्याचा संकेत हाच असतो की जन्माला आलेला हा पूर्वजन्माचा योगी आहे, योगी. ही साक्ष त्या कुळामध्ये जन्म घेतलेल्या मुलाच्या बाबतीत सहजपणे इतरांच्या लक्षात येतं महाराज. आणि जसं पहाट झाली, झुंझुरका आलं की सूर्याला उगवावंच लागतं, तसं या कुळामध्ये जन्माला घातलेलं, जन्माला आलेलं मूळ मूल हे अध्यात्माच्याच वाटेहून चालतं, योगाच्याच वाटेहून प्रगत होत जातं आणि मोक्षाच्या प्रती जाऊन थांबतं. असं भाग्य भगवंत म्हणतात मी त्याला प्राप्त करून देतो. आणि तो ज्या कुळामध्ये जन्माला येतो त्या कुळामध्ये जन्माला आल्याबरोबर त्याची जन्मखून कशी लक्षात येते हे सांगतानाच माऊली वर्णन करतायत की मोटकी देहाकृती उमटे आणि निजज्ञानाची पहाट फुटे, सूर्यापुढे प्रगटे प्रकाश जैसा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.